मामा, हे जे अ, बोर चार्जिंग केला आहे आपण गेल्या वेळेस आपण नाही का बोर चार्जर केला, तर हे आपण अ, जे काही अ, स्नेहालय आणि फुलटन इंडियाच्या माध्यमातून आपण जे बोर चार्जिंग केलेलं आहे, तर तुम्हाला याचा किती फायदा झाला आणि कसा झाला?
हा हा हम्म.
आता ह्या पानकाळ्यात समजा फायदा झाला आहे का?
हा फा फायदा झाला ना.
कसा झाला?
बरं का, या दिवसात मग ते पाणी नसतं राहिले ना.
हा का?
हा
नाही नाही, पाणी राहिलंय म्हणजे.
हा फरक झाला ना मग असं.
हां हां हां.
ते शिरा मोकळ्या झाल्या.
हा, शिरा मोकळं झाला.
हा.
पण आता किती पहिला किती वेळ चालायचा, आता किती वेळ चालतो?
नाही नाही, पाहिला म्हणजे कमीच नव्हता पडत ना, आमदनी होती ना.
हां,
आता खरा खरी कुस्ती आता आहे द्यायची.
आता येतो ना, आता कळेल.
हा, आता कळेल बा खरे काय आहे व्हायची कसं ते.
बरोबर आहे.
हां हां. तुमचं नाव?
कारण प्रल्हाद तात्या.
हां का? राहणार डोंगरगाव,
इथं नाही नाही, गावाची
मांजरसुंबा मांजरसुंबा.
मांजर तुमचं.
आम्ही सारे लागला ना तेव्हा असं म्हणायचं की ह्यो शंभर टक्के गॅरंटीची पक्की
हां,
बरोबर आहे.
झाली.
हा.
पक्की झाली बा.
हा, का आपल्याला केल्याचं भाजी दे बुवा.
नाही, तुम्हाला इथून पुढे याचा फायदा होणार पुढे, कारण यांचं बोरमध्ये पाणी कंटिन्यू जाणार, आतमध्ये शिरा फुगून राहणार.
हा
हां हां.
हा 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 याच्याबद्दल पण
मांजरसुंबा या गावामधील अं, जे काही बोर चार्जिंग केला होता आपण गेल्या वेळेस, तर अं, भरत कदम या कृषी मित्राच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बोर चार्जिंग केला. तर अं, या ठिकाणी शेतकरी हे अं, म्हणजे प्रल्हाद तात्या
प्रल्हाद तात्या कदम.
कदम.
कदम हे अं, संतुष्ट आहेत आणि त्यांना एक आनंद वाटतो की इथे येऊन बोर चार्जिंग केला आहे आणि त्याचा नक्कीच त्यांना थोडा फायदा झालेला आहे. आणि अशा पद्धतीने मांजरसुंबा या गावामध्ये आपल्या प्रकल्पाचं काम हे चांगलं असं चालू आहे. नक्कीच आपण सेंद्रिय शेती मिशन हे आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहे.